JAYSINGPUR पोलिसांनी 465 ग्रॅम गांजासह आरोपी 60,500 रुपये किमतीचा मुद्देमाल घेतला ताब्यात. जयसिंगपूर हद्दीतील मनीषा ऑटोमोबाईल शोरूमजवळ नांदणी नाका जाणारे रिंग रोड लगत उघड्यावर गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या संशयितास 465 ग्रॅम गांजासह 60,500 रुपये किमतीचे मुद्देमाल जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून महादेव विठ्ठल धोत्रे, वय वर्ष 39, राहणार 52, झोपडपट्टी शाहूनगर, जयसिंगपूर असे संशयिताचं नाव आहे. तर हैदर इराणी, राहणार इराणी वस्ती, राजीव गांधीनगर, जयसिंगपूर हा पोलिसांना चकवा देऊन पळून गेला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल वैभव लक्ष्मण सूर्यवंशी, वय वर्ष 30, नेमणूक जयसिंगपूर पोलीस ठाणे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित आरोपी महादेव विठ्ठल धोत्रे, वय वर्ष 39, जयसिंगपूर हद्दीतील मनीषा ऑटोमोबाईल शोरूमजवळ नांदणी नाका जाणारे रिंग रोड लगत गांजा विक्री करण्यासाठी आज गुरुवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी 1:30 वाजण्याच्या सुमारास येणार असल्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाली असता जयसिंगपूर पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून संशयित महादेव विठ्ठल धोत्रे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून विक्रीसाठी आणलेला 465 ग्रॅम गांजासह मोटारसायकल, मोबाईल असा एकूण 60,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर यातील दुसरा संशयित आरोपी जयसिंगपूर पोलिसांना चकवा देऊन पळून गेला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक Pravin Mane, police head constable Nilesh Manjare, police Naik Tahir Mulla, police constable Vaibhav Suryavanshi, police constable Balasaheb Guttekoli, home guard Milan Shingade यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.